हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि इथं मी घेतला एक कोबी, कारण मला बनवायचे आहेत मंचुरियन. तर माझ्या मुलाला खूप खाऊशी वाटत होतं, म्हणत होता मम्मी बनव बनव बनव. तर मी टाळत होते, कारण माझ्याकडं काही साहित्य नव्हतं, म्हणजे कॉर्नफ्लावरचं पीठ, म्हणजे मक्याचं पीठ नव्हतं. आणि मग ते आणून घेतलं. इथं कोबी कापून घेतला मी चांगला चिरू चिरला मधोमध, म्हणजे मला अर्ध्याच याचं करायचं होतं. मग हा कोबी मी किसून घेतला. तर तुम्ही पाहू शकता इथं मी हा कोबी किसून घेतलेला आहे. आणि मग त्याच्यामध्ये आल्याची पेस्ट, मिरचीची पेस्ट, कॉर्नफ्लावर, थोडं तांदळाचं पीठ, थोडं बेसन पीठ टाकले, मीठ टाकले, मिरची टाकली, मिरची पावडर म्हणजे चवीनुसार, आणि थोडासा खायचा सोडा टाकला. आणि हे सगळं टाकल्यावर चांगलं याला मिक्स करायचं. मिक्स करून पाच मिनटं ठेवायचं. तर मी हे सगळं मिक्स केले, तुम्ही पाहू शकता. आणि हे पाच मिनटं मी ठेवलं होतं. तर आता इथं आपलं तेल गरम होतं आहे, तेल गरम केलं आहे मी. आणि आता हे मंचुरियन मी तळून घेते. तर तुम्ही पाहू शकता आपले मंचुरियन तळत आहे. आणि आपल्याला जेवढं पाहिजे, मी तर अर्धच केले, कारण मी मी पहिल्यांदाच मंचुरियन केलं होतं, मला माहीत नव्हतं कसं होतं, कशी स्टे टेस्ट येईल, बाजारात येते तशी येईल का, म्हणून मी थोडंच करून पाहिलं, पण एकदम छान झालं होतं आणि खायला पण क्रिस्पी होतं, कारण त्याच्यामध्ये आपण मक्याचं पीठ टाकलं होतं, म्हणून एकदम छान कुरकुरीत असे हे मंचुरियन बनलं होतं. तर आशा करते तुम्हाला हे मंचुरियन आवडलेलं असेल. आणि माझ्या मुलाने जेव्हा हे मंचुरियन खाल्लं ना, त्याला हे इतकं आवडलं, इतकं आवडलं, मला म्हणत होता मम्मी अजून कर. मी म्हटलं नेक्स्ट टाईम करेल मी. तर हे आहेत आपले पहिले मंचुरियन, पहिली प्लेट झाली आपली. तर हे मी टेस्ट करून पाहिले तर इतके छान कुरकुरीत लागत होते. आणि माझ्याकडे शेजवान चटणी नव्हती, आम्ही तसेच खाऊन पाहिले, कारण कसं लागते कसं नाही. तर नेक्स्ट टाईम मी शेजवान चटणी पण करणार आहेत. तर असे झाले होते माझे मंचुरियन आणि सगळ्यांना खूप आवडले. तर तुम्ही पाहू शकता, तुम्ही तुमच्या मुलांसाठी हे एकदा ट्राय करू शकता.